यानंतर मंचावरती आपल्या सर्वांना संबोधित करतील जुन्नर तालुक्याचे दमदार आमदार किल्ले शिवनेरीचे शिलेदार सन्मान्य शरदा भीमाजी सोनवणे महाराष्ट्राचा आराध्य दैवा छत्रपती शिवराय शिवरायांच्या स्मृतीला अभिवादन करतो आदर्श ग्राम वडगाव सहाने तमाशाची पंढरी आहे आणि कबड्डीची देखील पंढरी आहे काही लोकांना माहीत नसेल की तमाशाची खरी सुरुवात जर कुठून झाली असेल तर ती वडगाव सहाने मधून झाली आणि नंतर नारंदगावची उंची आणि नारंगगावतून विठाबाई मांग यांनी राष्ट्रपती पारितोषक या तालुक्याला मिळून दिला ही आदर्श भूमी या भूमीमध्ये सन्माननीय शिवनेरी भूषण जयल वाबळे साहेब यांच्या स्मृतीला अभिवादन करतो कैलसवासी शावकर शेठ वाबळे कैलसवासी चंद्रकांतजी भोर कैलसवासी गजानन शंकर वाबळे आदरणीय विलास शेठ वाबळे सकाराम आनंद थांबोळे म्हणजे आमचे दादाभाऊचे वडील अशी असंख्य माणसं या असलेल्या गावासाठी आपलं स्वतःचे असलेली वेळ आपल्या स्वतःचं कष्ट आपलं घाम या गावासाठी उभं केलं आहे आणि तर ज्यांनी उभ्या महाराष्ट्राचा प्रवास हे संपूर्ण समाज निर्मिती व्हायला पाहिजे माझ्या तरुणांनी या भारताचं नेतृत्व केलं पाहिजे असे म्हणणारे आणि खर तर या सर्व असलेल्या गोष्टीमध्ये ज्यांनी भ्रष्टाचार निर्मूलनासाठी ज्यांनी खूप उंचीचं काम केलं हे हरिभक्त परायण शिवनेर भूषण माऊली महाराज आबळे यांचं हे गाव आहे त्याप्रमाणे मुंबई या ठिकाणी असलेले आमचे सगळे संपादक असतील पत्रकार असतील त्याच्यामध्ये वाबळ्या कुटुंबाचा शिवण्या नावाने खूप मोठ्या पद्धतीचा त्या ठिकाणी काम आहे आणि डोंबवली असेल किंबवला या सगळ्या परिसरामध्ये वडगाव साळेचं नाव आहे सुनीताई शिंदे सुद्धा या गावचं नाव मुंबईमध्ये उभं केलेलं आहे अशी अनेक माणसं दानशूर व्यक्ती म्हणून उन शिवाजी बापूजी भोर असतील आणि ही सगळी मंडळी यांच्या प्रती मी सद्भावना व्यक्त करतो वडगाव साणी युवा फाउंडेशन सर्वसामान्य जनता महिला भगिनी वडगाव साळेचे सर्व ग्रामस्थ सरपंच आणि त्यांचे सर्व सदस्य वडगाव साडीचा ज्येष्ठ लढी संघ असेल वडगाव साडीचा कबड्डीचे सर्व संघ असतील आणि वडगाव साणी शरद दादा युवा मंच असेल या सर्व वडगाव साळीच्या असलेल्या तमाम मायबाप जनतेचं मी आज प्रथमता आपल्या चरणावर मस्तक ठेवून मी नतमस्तक होतो आपल्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो की एवढा नैद्यमान सोहळा आणि सत्कारचा सोहळा आपण या ठिकाणी आयोजित केला व्यासपीठावर ज्यांनी माझं नेतृत्व केलं वयाच्या बहात्तर वर्षामध्ये जे तरुण म्हणून ज्यांनी खांद्यावर जबाबदारी घेतली कुठल्याही परिस्थितीमध्ये आघाडी युतीचा मी विचार करणार नाही पण सर्वसामान्यांच्या हातातली हे आमदार केली सर्वसामान्य माणसाच्या हातातील असे म्हणणारे सन्माननीय आदर्श आणि कार्य सम्राट आमदार बाळासाहेब धान यांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो त्यांच्या सौभाग्यवती आमच्या मंदाताई या ठिकाणी उपस्थित आहेत व्यासपीठावर या विभागाचं ज्यांनी नेतृत्व केलं अतिशय मित भाषी आहे अतिशय चांगल्या विचाराच्या आहेत खिशामध्ये हात घालून काम करणारे आहेत ते पुणे स्वामी सोसायटीचे उपाध्यक्ष आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक संतोष दादा या ठिकाणी उपस्थित आहे शरद पवार साहेबांना सन्मान शरद पवार साहेबांना सन्मान पण मत मात्र विधानसभेला शरद दादा ही जी बिर बिर्दवली मिरवली अख्या महाराष्ट्रामध्ये सन्मान्य युवा नेते सुरजी वाजगे माझी सतत पाठराखण केली पंचायत समिती सदस्य आणि खर तर एक दिलेर मित्र आदरणीय आमचे सन्मान्य मित्र आदरणीय संतोषजी वाघ सन्मान्य स्वातीताई बारा वाजता जाऊ दोन वाजता जाऊ पहाटे चार वाजता घरी जाऊ दादा जेवले का लगेच भाकर लगेच भाचे जेवणाची थाट माणसं किती माहीत नाही शरद दादा बरोबर पंधरा माणसं असू द्या वीस माणसं असू द्या तीस माणसांसूद्या स्वातीताईने एकदा पदरघोस हा आमच्या डोक्यावर स्वातीताईनी मला त्या ठिकाणी उपाशी राहून दिलेला आहे त्या आदरणीय पंचायत समितीच्या आदर्श आमच्या बघिनी स्वातीताई ढोले व्यासपीठा उपस्थित आहेत या विभागामध्ये काम करणारे आमचे सगळे तरुण सहकारी असतील आता खर तर मुंबईहून ज्याची दमदार एंट्री झाली आहे या तालुक्यामध्ये ते आमच्या भगिनी आणि अतिशय सरहृदयापासून त्यांनी सांगितलं की या किल्ल्या शिव्यूंचा सन्मान महाराष्ट्राने लक्षात घेतला पाहिजे आणि मंत्री पदाची माळ किल्ल्या शिरूंच्या गळ्यात पडली पाहिजे अशा सांगणाऱ्या आमच्या भगिनी आता सध्या ताई भगत मला अतिशय प्रेमाने मांडणारे मला जपणारे वेळोवेळी फोन करणारे एक उद्योजक माणूस आहे कर्जतचा परंतु हृदय मात्र शौंदरेच ठेवतो छत्रपती शिवरायांना जर हृदयात गुण फिरताहेत ते आधारणी या उद्योजक दीपक पाटील साहेबांचा सुद्धा मी धन्यवाद व्यक्त करतो की वेळात वेळ काढून या ठिकाणी ते उपस्थित राहिलेत व्यासपीठा अविनाथजी असेल दत्तभाऊ असेल या गावचे सर्व सन्मान्य असे माउलेश असतील आमचे आशिष भाऊ असेल खरं तर कुणाकुणाची नावं घ्यावी सगळीच मंडळी पंकज भाऊ आहेत आमचं ज्या शिवरायांच्या नावाने खरंतर अतिशय सुंदर जे संभाषण करतात शिवराय मानायचा प्रयत्न करतात मदन आमचे आदित्यजी चाळक असतील मदन राजन सुनील आता कैलासवासी माझा मित्र प्रकाश प्रकाशच्या स्मृतीला अभिवादन करतो माझ्या प्रकाशने माझ्या आयुष्यभर खूप काम केलं पण तो राहिला नाही मधल्या काळामध्ये तो सुद्धा मला सोडून गेला शैलेश असेल सगळी असेल पंकज असेल कोल्हापुरांचे नाव स्वप्नेल आपण सगळे रंजित आपण सर्व मित्र परिवार वडगाव साडीचा सुनील चव्हाण या ठिकाणी उपस्थित आहे प्रकाशची गीते या ठिकाणी उपस्थित आहेत सर्व गावचे सरपंच आदरणीय आमचे मित्र अं खंडू शेख विश्राम शिंदे आखं नाव घेणार नाही शरद सरोने केला दादा भाऊ साखरम चाळी अख्ख्या नाव करून घेणार नाही शरद दादा ना। त्याची कारण अशी का जेवढं प्रेम तुम्ही केलं ना जुद्रे साहेब त्याच्यापेक्षा जास्त सा प्रेम या शरद सोडून माझ्या तमाम माईबाब जनतेवर केलेले आयुष्यभर आयुष्यभर केलेलं आहे आमचे जयसिंग रथबाजे कुठे या ठिकाणी आलेले आहेत विशाल जयसिंग कुठे या ठिकाणी हो। पिंडू लक्ष्मण शिंदे केले आता हे वडलांस नाव सांगितलं स्वप्न सगळं साहेब सिद्धेश कोण सांगू शकत त्याचा एकमेव कारणाचा आहे सपथ मी माझ्या आयुष्यामध्ये मी माझ्या रक्ताच्या नात्यापेक्षा बांधलेल्या नात्याला सर्वात जास्त महत्व दिलंय तुमच्या सर्वांना जपायचा प्रयत्न केला आहे जे माझ्या छत्रपती शिवरायांनी केलं आमचे मामा इथं उपस्थित आहेत आमचे गणेश इथं उपस्थित आहे आमच्या दोन्ही मामा इथं उपस्थित आहेत आज ते पाहायला आले ते आमचा भाचा काय करतोय आमचं लहानपण गोडेगाव मध्ये गेलं आपण सगळी मंडळी उपस्थित राहिला मला मान दिला सन्मान दिला अरुणजी आमचे विविध कार्यकारी सोसायटीवर काम त्यांनी परत काळ केलं आमचे गुलाबराव आहेत आमचे गोरक्षर आहेत आमचे जाधव साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत अरुणराव आमच्या कुलस्वामीचे फार महत्वाचे घटक या ठिकाणी उपस्थित आहेत उपस्थित आपण सर्व मंडळी आमचा गणेश असेल आमचा सन्माननीय सचिन वाळज असेल आमचे साडू सन्माननीय राजूशेठ मोरे असेल ही सगळी मंडळी आज आमचा काल वाटवच झाला आमच्या चेअरमनचा सरपंचा तो गणेशजी चव्हाण या ठिकाणी उपस्थित आमच्या गावचा जावही येतो आणि ही सगळी मंडळी आमची सुजाता माझ्या मामाची मुलगी तो उपस्थित आहे आमचं नातं एकदम घट्ट आहे सगळ्यांशी वडगाव साडी परिवार अशी अतिशय नातं घट्ट आहे मला या दोन्ही मुलांचं कौतुक करायचं आहे एक म्हणजे राजनच्या मुलाचं आणि दुसरं म्हणजे शैलेशच्या मुलाचं शैलेशच्या मुलांना मला दमज दम देऊन टाकला रस्ता व्हायला पाहिजे मला ट्युशनला जायला जमत नाही अशी चुनचणीत पोरं आज जन्माला आली आणि आपण सर्व मंडळीने इतका सुंदर कार्यक्रम घेतला वेळ आधीचा झाला मी बोलणार मी मोजून दोन मिनिटाच्या वर हे कार्यक्रम संपवणार आहे कारण मला सुद्धा जेवायचं सोमवार हे माझा उपवास आहे आणि मला सुद्धा आपल्यावर भोजन घ्यायचं आहे त्यामुळे मी प्रथमचा भाषणाचा ही तुमची दावा घेत असताना ज्यांनी मला आयुष्यभर माझ्या भावापेक्षाही जास्त प्रेम केलं आणि फाटका संसार बाजूला ठेवला पण ज्यांनी मला आयुष्यभर छाती दिली ते आदरणीय माझे सन्माननीय सरपंच मित्र प्रदीप मधुकर देवकर प्रदीप मधुकर देवकर यांच्या वडिलांचं आत्ताच अर्धा तासापूर्वी त्या ठिकाणी निधन झालं कैलासवासी मधुकरराव मारुती देवकर गुरुजी यांना आपल्या सर्वांच्या साक्षीने अभिवादन करतो त्यांना भावपूर्ण आता व्यक्त करतो उद्या सकाळी दहा वाजता वडगाव आनंद या ठिकाणी त्यांना अंतिम संस्कार होणार आहे माझ्या तमाम मायबाप जनतेला विनंती आहे की ज्या माणसाने शरद सरोजच्या आमदारकीसाठी आपल्या आयुष्यभर कस्ता खाल्ल्या त्या साध्या माणसाच्या वडिलांच्या उद्याच्या अंतविदेला आपण सर्वांनी हजर राहावं उपस्थितीमध्ये खरं तर गुराव तुम्ही आले आपण सो मंडळी आलात मी सरपंचांच्या वडिलांना भावपुद्र आता व्यक्त करतो आणि विकास हा माझा माझी फॅशन आहे विकास ही माझी फॅशन आहे विकास कशाला म्हणतात हे कोणाला माहित नव्हतं मी हा जो रस्ता पहिल्यांदा केला त्या काळात तेव्हापासून पासून आज पडतो त्या रस्त्याची डाकडुजी सुद्धा झालेली नाही आणि अशी परिस्थिती तालुक्याची आहे एवढे सुपरस्टार रस्ते केले चांगल्या क्वालिटीचे केले चांगले दर्जाचे केले मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो वडगाव साडीचा एकही रस्ता बाकी राहणार नाही जबाबदारी शरद सुरू राहील आणि ट्युशनला जायचा आणि पहिला नंबर काढायचा पहिला नंबर आला पाहिजे आता रस्ता चकाचक होणार दुसरी महत्वाची गोष्ट या खोऱ्यामध्ये आपल्याला शेतकऱ्यांना एकही थे पाण्याचा मी कमी पडून देणार नाही पाणी द्यायची जबाबदारी शरद सोयची नाही आता तुम्ही काही सांगितलं नाही पण मी इथं बोलून गेलो मला माहीत की तुमच्या अडचणी काय आहे आपल्याला काय हवं आहे आपल्या मनात काय ना हे आमच्या ध्यानात आहे कंटू शेठ त्यामुळे आपण चिंता करायचे काही कारण नाही या विभागाचं नेतृत्व एक काळ कैलास रामनाथ शेठ यांनी अतिशय जबाबदारीने फेलवलं रामनाथ शेठ चव्हाण यांनी आणि तर सुरुवात ज्यांनी केली ते याच विभागाचं नेतृत्व कैलासवासी मधुकर राव हो? काशी मी विसरत नाही कुणाला त्याचं कारण असं आहे की या जुन्या जाणत्या लोकांनी आयुष्यभर घरतर प्रवास केला आणि आपल्या हातामध्ये ही काम दिलेली आहे मला सुद्धा खंत राहिलेली आहे की एक वेळेला मी मला एवढा संघर्ष झाला की मला कोणी पुढे येऊनच देणार आणि मग मला एकदा मनसेकडून आमदार व्हावा लागलं एकदा धनुष्यबाण तिकडे भेटली तर त्यावेळेला मला आधी लोक म्हणायची की तुम्ही धनुष्यबाणाला आम्ही तुमचं काम करू धनुष्यबाण घेऊन आलो ते म्हणले नाही नाही मला सोडून पळाली आता पुन्हा मला तिसरा तिकीट मिळेल मग शेवटी युती नाही आणि आघाडी नाही आपली तिकीट म्हणजे सर्वसामान्य जनता महाराष्ट्राच्या पटलावर अपक्ष लढून जिंकणाऱ्या जुन्नर तालुक्यातल्या मायबाप जनतेने इतिहास केला आणि सुवर्ण अक्षरामध्ये पहिला अपक्ष व्हायचा मा तुमच्या माध्यमातून महाराष्ट्र पटलावर माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला मिळाला मी आपला आभारी आहे अनेक वेळेला मी आपले धन्यवाद व्यक्त करेन आज मात्र तुमच्या सगळ्यामुळे माझी कॉल टाईट झाली माझी तुमच्यामुळे महाराष्ट्राच्या पटलावर प्रत्येक जण म्हणतो टायगर इज बॅक पुन्हा एकदा शरद सोडणे आला आपला माणूस आला हा लढणार आहे हा बोलणार आहे विधान भवनामध्ये पहिली बिरदावरी मिळवली कि जिथे छत्रपती शिवरायांचा जन्म झाला ती किल्ले शिवनेरी आणि जिथे राज्याभिषेक झाला तो किल्लाय रायगड या दोन्ही ठिकाणी स्वराज्याचा ध्वज उभा राहिला पाहिजे आणि रिप्लाय आला मुख्यमंत्र्यांचा की सगळ्यात पहिल्यांदा ध्वज उभा राहील मला सांगा याच्यासाठी आमदार ही या अस्मितीची आहे किल्ल्या शिवडीच्या रोपवेची मागणी केली सुद्धा त्यांनी दादा पत्र हातात घेतली दादा गटाची फाईल बाहेर काढायला लावली बिबट सफारीची सुद्धा धूळ खात पडलेली फाईल बाहेर काढली आणि मी आपल्याला सांगतो प्रामाणिकपणे या जुन्नर तालुक्याला स्पर्धा राहणार नाही अव्वल स्थान जर या महाराष्ट्राच्या हिंदुस्थानच्या पटलावर कुठल्या तालुक्याचा असेल तर ते मॉडेल म्हणून किल्ले शिवनेरी जुन्नर तालुक्याचा असेल हा विश्वास मी तुम्हाला आज व्यक्त करतो ही जबाबदारी माझी केलंच पाहिजे छत्रपती शिवरायांच्या असलेल्या या स्वराज्याच्या जन्म ठिकाणच्या आण बाण शान सभाची नामदारकीची जबाबदारी ही सर्वसामान्यांच्या माध्यमातून ही माझी राहणार आहे आपण चिंता करायचं काही कारण नाही मी आपल्याला शब्द दिला होता जानेवारी महिन्यामध्ये मी सगळ्या ठिकाणी मी निवडून आल्यानंतर मी सर्व महिला भगिनी अठरा ते सत्तर पाच वर्षे वाढवली तुमची ला अडीच ला पाच केले अठरा ते सत्तर आणि तरुण तरूर, आणि तरुण अठरा ते चाळीस या सर्व लोकांचा आम्ही दहा लाख रुपयांचा विमा मोफत काढणार आहोत आपल्या सर्वांचा संरक्षण आम्ही उभं करणार आहोत रस्ते लाईट पाड तर करूच पण तुमचा एवढा विभाग काढायचा कोण करत का हो तुम्ही असं कधी ऐकलं का कुठल्या आमदारांनी असं चॅलेंज स्वीकारलं ते पूर्ण केलं आता तर काय मला मत घ्यायचं नाही पाच वर्ष मला पण मी विसरलो का तो शब्द दिला मी तो विसरलो नाही मला ती काय पूर्ण करायचं आहे लवकरच त्यामुळे आपल्या सर्वांची सुरक्षा ही माझी जबाबदारी आहे दिलेला शब्द मी पाळणार आहे दुसरा शब्द मी माझ्या जनतेला दिला की ज्या लोकांना गुंठाबल जमीन नाही ज्याला घर ना बांधता आलं नाही जो बेघर आहे या तालुक्यामध्ये अशा सर्वांसाठी दहा एकर जमीन विकत घेणार ती शासनाच्या नावावर करणार त्या जा असलेल्या जागेवर स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे मोफत करणारा आम्ही पहिला आमदार अखंड हिंदुस्थानाचा होणार आहे अखंड हिंदुस्थानाचा मला सांगा या गोष्टी ऐकायला बोलायला सांगायला सोप्या वाटतात पण किती अवघड आहेत पण जी जबाबदारी अशोक मी घेतलेली आहे जी जबाबदारी मी तुमच्या सगळी मांडलेली आहे मी छत्रपती शिवरायांचा मावळा आहे जे शब्द दिले ते पूर्ण होणार आणि छत्रपती शिवरायांचा जगातला सगळ्यात उंच पुतळा आमचा राजांचा मुलगा बोलला होता जगातला सगळ्यात उंच पुतळा तुम्हाला मी सांगतो आज सुद्धा पुढच्या वर्षे दीड वर्षे फार पडतं दोन वर्षाच्या आतमध्ये आख्या जगाला इथं यावं लागेल आणि या शिवरायांच्या पुढे नतमस्तक व्हावा लागेल तो पुतळा सगळ्यात जगातला उंच आपण बनवतो हे तुम्हाला आता स्वप्न रे दादा बोलताय काय काय करणार आहे काय होईल काय हे सगळं हे सगळं होणार आहे मी यांच्या तालुका कुठे पर्यटन होता मी यायच्या अगोदर कुठे आष्टविण्याचे रस्ते होते मी यायच्या अगोदर कुठे बेल्ला जिजुरी होता मी यायच्या अगोदर कुठे तुम्ही बिबट सफारीचं नाव होत मी तालुक्यात यायच्या आधी मीना खोऱ्यामध्ये कुठे एकही रस्ता चांगला नव्हता आशिष प्रकाश सुनील एकही सिंगल रस्ता चांगला होता पण हे सगळं केलं कोर्टाची बिल्डिंग कोल्हापूर पासी पासून तर नाशिक पर्यंत दोन लिपची एका वेळेला चार खूड चालतील आणि आता तुम्हाला पुण्याला जायची गरज नाही जयसिंग आता तुम्हाला बिलकुल खेडला जायची गरज नाही आता कोर्टा चुन्नर तालुक्यामध्ये स्वतःच्या भरभक्कम पायावर उभा करणारा नाव म्हणजे शरद सोडवण्या हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे आता शेतकऱ्याचा सोयाबीनचा प्रश्न आहे आमदारकी झाली आणि आता सरते शेवट मी आपल्याला शब्द देतो आहे पुढच्या सिजनच्या अगोदर आपल्याला स्वतंत्र सोयाबीनचा केंद्र हे जुन्नर तालुक्यामध्ये मी आणून आपल्या सर्वांची सेवा करणार आहे आपली लढाई मोठी आहे सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय मिळायला पाहिजे मी आपल्या बरोबर आहे चिंता करायचं काही कारण नाही आता तुम्ही आरामात झोपायचा आणि जागा मात्र ह्या शरद सोन्यानं राहायचं मी, मी जागा राहणार मी जागा आहे आपल्या सर्वांसाठी आपण निश्चिंत राहा आणि प्रत्येक असलेल्या कामाला उत्तर दिलं हो जाईल मी पर्यटनचा पाच हजार कोटीचा किती खंडूशेठ पाच हजार कोटीचा एक चांगल्या पद्धतीचा आणि महाराष्ट्र शासने दखल घ्यावा अशा पद्धतीचा पाच हजार कोटीचा या तालुक्याचा डीपीआर तयार करतोय आणि सगळ्या गावांचा समावेश त्याच्यामध्ये मी करणार आहे आणि आपल्या सर्वांना सांगतो की रोजगाराची संधी उभी राहणार आहे खूप मोठा रोजगार या तालुक्याचा ता एकही मुलगा इथून पुढे बाहेर जाणार नाही आणि हा तालुका सर्व बाजूने निसर्गाने आणि या पर्यटनाने इतका भरभक्कम होणार आहे की आपल्या सर्वांना या पर्यटनामुळे जोड धंदे उभे राहतील आपल्या प्रत्येकाच्या देशामध्ये पैशांची वाढ होईल आपल्या सर्वांची स्वप्न पूर्ण होतील आणि आपल्या सर्वांच्या स्वप्नांना आकार निर्माण होईल प्रत्येकाचं घर हे स्लॅबच होईल आणि प्रत्येकाच्या घरासमोर चार चारचाकी चाकी गाडी उभी करण्याची मात्र स्वप्नाची पूर्तता शरद धरणे केल्याशिवाय ला लहान नाही हा विश्वास या आमदारकीच्या निमित्ताने व्यक्त करतो आधीच काही बोलत नाही सांबार भात आणि लापशी सांबार भात आणि लापशी आणि आपल्या सर्वांना जेवायचं आहे मी वडगाव सारेच्या सर्व महिलांनी पुरुषांनी कॉन्ट्रीब्युशन केलंय माझ्यासाठी केवढी मोठी बाब आहे माझ्यासाठी कॉन्ट्रीब्युशन करायचंय समोरच्याचे ज्यांचे एकशे बारा कोटी रुपये गेले गेले हो एकशे बारा कोटी दादा भाऊ हो। गेले मी शांचे पण ते त्यांचे नव्हतेच ते सगळे पैसे माझ्या जनतेचे होते ते पुन्हा जनतेमध्ये गेले आणि ते सुद्धा घरी गेले त्यामुळे मी आपल्या सर्व जनतेला धन्यवाद व्यक्त करतो आणि जेवण्याशिवाय कोणी जायचं नाही आपल्याला या दोन हजार पंचवीसच्या मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय